Darshana किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी आंब्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते म्हणजे आंब्याचं karbat. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल घंटा क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे तीन राजापुरी आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर कोणत्याही प्रकारचे आंबे तुम्ही इथे वापरू शकता. फक्त आंबे घेताना कच्चे आणि कडक असे आंबे इथे वापरायचे आहेत. आता हे आंबे धुण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, हे तिन्ही आंबे ह्याच्यामध्ये टाकायचे आणि दोन ते तीन पाण्याने चोळून स्वच्छ असे धुवून घ्यायचे. हे धुवून घेतलेले आंबे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि सुती कापडाने स्वच्छ असे पुसून घ्यायचे. तिन्ही आंबे आपण आता इथे कोरडे करून घेतलेत. याला आपण आता कापून घेऊया. त्यासाठी आंब्याचा देठाचा जो भाग असतो तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. देठामध्ये चीक भरपूर प्रमाणात असतो, तेवढाच भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि सोलारच्या मदतीने सर्व बाजूंनी आंब्याच्या साला काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर का साला काढलेले आवडत नसेल, साला तशाच ठेवायच्या असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. साला ठेवूनसुद्धा तुम्ही आंबे कापून घेऊ शकता. हे अगदी ऑप्शनल आहे, पण मी इथे आंब्याच्या साला काढून घेते आहे. तीनही आंब्यांच्या अशा पद्धतीने साला काढून घ्यायच्या. आता हे आंबे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता आंबे कापताना लांब अशा काप करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आंब्याच्या लांब लांब कापा करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर छोट्या देखील ठेवू शकता, मधून कट करून सुद्धा घेऊ शकता, पण जर लांब काप असेल तर दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात. आंबा कापल्यानंतर आंब्याचा जो मधला भाग असतो म्हणजेच बाट्याचा जो भाग असतो तो सुद्धा मी यामध्ये घेत आहे. karbat बनवताना जर हा बाटा घेतला तर त्याची चव अगदी भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा karbat बनवताना बाट्याचा वापर नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तुमच्याकडे बाट्याला काय म्हणत असेल हे उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे आपण आता सर्व आंबे कापून घेतलेले आहेत. या लांब लांब काप अगदी मस्तच दिसत आहेत.
या आंब्याच्या काप आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे मोदकांची चाळण घेतलेली आहे. तुमच्याकडे स्टीमरचं भांडं असेल तर ते देखील वापरू शकता. एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन ते छान गरम झाल्यानंतर त्यावर हे स्टीमरचं भांडं ठेवायचं आणि त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी मस्त अशी वाफ काढून घ्यायची. याला जास्तसुद्धा शिजवून द्यायचं नाही. तर आपली दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढायचं आणि आपण बघू शकता आंब्याचा कलर चेंज झालेला आहे. आपण आता आंब्याचे एक फोड काढून बघूया. बोटाने दाबल्यावर त्याचा गर निघतोय, म्हणजे आंबा व्यवस्थित शिजलेला आहे. एकदमसुद्धा जास्त शिजवला तर त्याचे तुकडे होऊ शकतात. आपण आता इथे कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये दोन चमचे इतके तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की त्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती मसाला घालायचा आणि हे सर्व मसाले आता तेलामध्ये मस्त असे परतवून घ्यायचे. मसाले तेलामध्ये छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दीड वाटी इतका किसलेला गूळ घालून घ्यायचा. गूळ बारीक करून घ्यायचा, त्यामुळे गूळ वितळायला जास्त वेळ लागत नाही. आता हा गूळ मसाल्यांमध्ये मस्त असा एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. या मंद आचेवरच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. हळूहळू गूळ वितळला जाईल. आपण इथे बघू शकता हा गूळ या मसाल्यांमध्ये मस्त असा एकजीव झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला आंब्याचे जे शिजवून घेतलेले काप होते ते यामध्ये घालून घ्यायचे. आता हलक्या हाताने या आंब्याच्या कापांना या पाकामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. हे आंब्याचे काप गुळाच्या पाकामध्ये मस्त असे मिक्स होऊन त्याचा आंबट, तिखट आणि गोड असा चटकदार रसरशीत असं karbat तयार होतं. खाताना तर अगदी भन्नाट लागतं. तुम्ही याची चव बिलकुल विसरणार नाही. आणि यासोबत तीन चपात्या खात असाल तर दोन चपात्या जास्त जातील असं हे आपलं मस्त असं karbat तयार होतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून दोन मिनिटांसाठी वाफेवर झाकण ठेवून द्यायचं. दोन मिनटं झाल्यानंतर वाफेवरचं झाकण काढायचं आणि मस्त असं परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद करायची. तर आपलं मस्त असं आंब्याचं रसरशीत karbat तयार आहे. आता हे karbat तुम्ही चपाती किंवा गरमागरम भाताबरोबर सर्व करू शकता.
अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.